नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वेळोवेळी आपण solar च्या योजना पाहत असतो, जसे की kusum solar Yojana, प्रधानमंत्री solar Yojana, Surya Ghar solar Yojana. अशा सर्व योजनांचा फॉर्म कसे भरायचे आणि लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी अनुसूचित जाती आणि ST प्रवर्गातील लाभार्थ्यांना 5% भरणा हा वापस खात्यात जमा होतो. मित्रांनो, राज्यामध्ये दोन महत्त्वाच्या योजना राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये पहिली योजना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजना. ही योजना राज्यातील अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांसाठी आणि दुसरी योजना आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. या योजनेअंतर्गत अनुसूचित जमातींच्या लाभार्थ्यांसाठी ही योजना राबवण्यात येते. ह्या दोन्ही योजनेअंतर्गत एक बाब ॲड करायची आहे, ती म्हणजे की solar चलित कृषी पंप. मित्रांनो, याआधी लाभार्थ्यांना मोफत वीज जोडणी या योजनेअंतर्गत दिली जायची, तसेच आता कृषी solarpump या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. लाभार्थ्यांना भरायची जी रक्कम आहे ती रक्कम योजनेअंतर्गत लाभार्थ्याच्या खात्यात पुन्हा जमा केली जाईल. ही योजना mahadbt farmer स्कीमच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. त्यासाठी आपल्याला महाडीबीटीच्या वेबसाईटवरती जाऊन आपला लॉग इन करायचा आहे. त्यानंतर अनुसूचित जाती आणि जमाती याच्यासाठी विशेष सहाय्य योजना यावरती क्लिक करायची आहे आणि नंतर आपले गाव, तालुका ही सर्व माहिती टाकून बाब निवडताना सौर कृषी पंप ही बाब निवडायची आहे. नंतर सर्व टर्म ॲक्सेप्ट करून पेमेंटकडे वळायचे आहे. तिथे 23 रुपयाचे पेमेंट करायचे आहे. 23 रुपयाचे पेमेंट झाल्यानंतर आपला अर्ज हा पूर्णपणे कंप्लीट होईल. त्यानंतर जेव्हा लॉटरी लागेल त्यावेळेस आपले त्या योजनेसाठी आपण पात्र असला तर आपले त्या योजनेच्या याच्यात लिस्टमध्ये नाव येईल. नाव आल्यानंतर आपल्याला पुढील प्रोसिजरसाठी कराय. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.